तालमीत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात, तालमीत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात ज्योतिबांशी झालेला तासन तास संवाद म्हणजे जय लहुजी. आणि सावित्रीमाईचं संरक्षण करणारा आवाज म्हणजे जय लहुजी. तालमीत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात ज्योतिबांशी तासन तास झालेला संवाद म्हणजे जय लहुजी. आणि सावित्रीमाईचं संरक्षण करणारा आवाज म्हणजे जय लहुजी. लहुजी नसते तर चळवळ थांबली असते रे ज्योतिबाची. लहुजी नसते तर चळवळ थांबली असते रे ज्योतिबाची. आणि निबंधातून मुक्ता कशी व्यक्त झाली असती. म्हणून म्हणतोय भावांनो, लहुजी आपण समजावून घेऊया त्यांचा जयघोष करताना. म्हणून म्हणतोय भावांनो, लहुजी आपण समजावून घेऊया त्यांचा जयघोष करताना. आणि स्वाभिमानाची वस्तादगिरी आपण जिवंत ठेवूया शेवटच्या श्वासापर्यंत जय लहुजी म्हणताना, जय लहुजी म्हणताना.